नमस्ते, मी योगेश कुटे. लेट्सअप खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पंतप्रधान narendra modi यांनी लाल किल्ल्यावरनं एक महत्त्वाची घोषणा देशवासियांसाठी केलेली होती. ही घोषणा होती GSTमध्ये सुधारणा. ही सुधारणा म्हणजे सध्या जे GSTचे रेट आहेत 5% 28% आणि काही काही सिन गुड्स म्हणजे टोबॅको, सिगरेट यांच्यावरती जवळपास 40%हून अधिक हे GSTचे रेट आहेत. या रेटमध्ये एक प्रकारे स्पष्टता आणि हे स्लॅब कमी करून या वस्तूंवरचा खप वाढवण्याचा भर आता भारत सरकार देणार आहे. अमेरिकेने लादलेल्या टेरिफमुळे भारतातली निर्यात जी आहे ती करणं दिवसेंदिवस अवघड होऊ शकतं आणि हे लक्षात आल्यानंतरच आता भारत जर 140 कोटी लोकांची बाजारपेठ असेल तर या बाजारपेठेमध्ये आता चैतन्य निर्माण करणं गरजेचं आहे. त्यासाठी काय करावं लागेल सरकारला, तर वस्तूंच्या किमती ज्या काही कन्झ्युमर गुड्स आहेत त्याच्या किमती या कमी करणं भाग होतं. हा कमी करण्याचा एक भाग म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा GSTचे जे रेट होते ते रेट कमी करणं आवश्यक होतं. पंतप्रधान narendra modi यांनी देशवासियांना दिवाळी गिफ्ट म्हणून आपण लवकरच याबाबतचं अधिकृत घोषणा करणार असल्याचं सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये काय काय घडू शकतं हे आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहोत. एक सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे जो आपला हेल्थ इन्शुरन्स असतो त्या हेल्थ इन्शुरन्सवरती आपल्याला 18% GST द्यावा लागतो. जर म्हणजे पहिलं तर आपल्याकडे एकतर आधीच इन्शुरन्स घेणाऱ्या लोकांचं प्रमाण कमी आहे, जे घेतात त्यांना देखील 18% इतका प्रचंड असा रेट द्यावा लागतो. तर हा जो 18% रेट आहे हा मिनिमम 5% येऊ शकतो किंवा अनेक जण असं म्हणतायत की हेल्थसारखा महत्त्वाचा जरी आरोग्यासारखा महत्त्वाचा विषय आहे तर त्याच्यावरती सरकार टॅक्स हे शून्यावर देखील आणू शकतं. पण ठीक आहे, शून्यावर जरी नाही आलं तरी 18% GST जो आहे तो हेल्थ इन्शुरन्सवरचा 5% जरी आला तरी तो मोठा दिलासा देशवासियांसाठी ठरू शकेल. आता जर पाहिलं तर देशामध्ये 5%, 12%, 28%, 40% असे वेगवेगळे GSTचे स्लॅब आहेत. आता जी माहिती समोर आलेली आहे आणि सरकारी सूत्र ज्या पद्धतीने सांगतायत त्यांचं म्हणणं असं आहे की सरकार हे जे सगळे स्लॅब्स आहेत हे स्लॅब्स रद्द करून फक्त 2 स्लॅब ठेवणार आहेत. हे 2 स्लॅब आहेत 5% आणि 18%. यातला जो मधला जो 12% स्लॅब आहे हा 12% स्लॅब हा जवळपास रद्द होणार आहे. ज्या कोणत्याही वस्तूंवरती सध्या 12% GST आकारला जात असेल तर तो थेट आता 5 टक्क्यांवरती येऊ शकतो. त्यामुळं सरकारला जवळपास 98,000 कोटी रुपयांचं आर्थिक नुकसान होऊ शकतं असं बोललं जात आहे. पण त्याहीपेक्षा जे महत्त्वाचं आहे की बाजारपेठेमध्ये जी सध्या संथ गतीनं वाढ सुरू आहे, एक प्रकारे बाजारपेठेवरती मळब साठलेलं आहे. हे जर मळब दूर करायचं असेल तर 12 टक्क्यांवरील ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू या 5 टक्क्यावर आणणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच सरकार या दृष्टीनं प्रयत्न करत आहे. तर याच्यामध्ये काय काय स्वस्त होऊ शकतं याचा एक अंदाज आपण या ठिकाणी घेऊया. म्हणजे हा जो 12 टक्क्यांचा जी श्रेणी आहे त्याच्यामध्ये त्यातल्या जवळपास 99 टक्क्यांवरच्या श्रेणी या 5 टक्क्यांच्या स्लॅबमध्ये जातील. 28% श्रेणीतील 90% वस्तू या 18 टक्क्यांच्या स्लॅबमध्ये जातील आणि 40% या श्रेणीमध्ये लक्झरी गुड्स आपण म्हणतो, सिगारेट, दारू हे 40 टक्क्यांवरती कायम राहू शकेल. म्हणजे आता यापुढे भारतामध्ये जे दोन प्रमुख स्लॅब्स आहेत ते 5% आणि 18% असेच राहणार आहेत. तर याच्यामध्ये स्वस्त काय काय होऊ शकतं? तर आत्ता जो कारवरती किंवा छोट्या छोट्या ज्या कारवर आहेत त्याच्यावरती जवळपास हा 18 टक्क्यांवरती GST आहे. सध्या गेली काही वर्ष भारतात जर पाहिलं दुचाकींचं मार्केट देखील संथ आहे, त्याच्यामध्ये एक प्रकारे स्थिरावलेपण आलेलं आहे. तर हा देखील 28 टक्क्यांवरचा रेट हा कमी होऊ शकतो. त्यामुळे लहान कार, हॅचबॅक, मिनी SUV आणि 350 cc पर्यंतच्या बाईक स्वस्त होण्याची शक्यता या GSTचे रेट कमी झाल्यामुळे होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, तुम्ही पाहिलं असेल, मारुतीची आल्टोसारखी जी गाडी आहे ती मध्यमवर्गीयांची कधी अगदी प्रथम क्रमांकाच्या श्रेणीतली ती गाडी होती. या आल्टो गाडीचा देखील खप या GSTमुळे कमी झालेला होता. त्यामुळं मारुतीच्या ज्या छोट्या गाड्या आहेत त्यांचा खप या पुढच्या काळामध्ये वाढू शकतो आणि त्याच्यामुळेच मारुतीच्या शेअरला देखील आज मोठ्या प्रमाणात मागणी आज शेअर मार्केटमध्ये होती. मध्यम श्रेणीच्या ज्या गाड्या आहेत त्यांच्यावरती जवळपास सध्या 43% रेट आहे, तो देखील जवळपास 28 टक्क्यांवरती येऊ शकतो. आता 12 टक्क्यांवरती कोणकोणत्या वस्तू आहेत की ज्यांचे दर हे 5 टक्क्यांवरती येणार आहेत? त्याच्यामध्ये जाम, फळांचे रस, फळे आणि भाज्यांचे रस, पॅकेटबंद नारळ पाणी, नमकीन, अनेक औषधं की जी 12 टक्क्यांमध्ये आहेत, वैद्यकीय व सर्जिकल वस्तू, ग्लुकोमीटर, कॉन्टॅक्ट लेन्स, चष्मे, लेन्स, वह्या, पेन्सिल, भूमितीय box, sprinklers, composting machine, cycle, tricycle अशा अनेक ज्या गोष्टी आहेत त्या जवळपास 7 टक्क्याने स्वस्त होणार आहेत. आता 28 टक्क्यांवरती ज्या काही प्रमुख वस्तू आहेत त्याच्यामध्ये काय काय आहे? AC आहे, डिश वॉटर, ॲटोमोबाईल, सिमेंट आणि ठराविक काही प्रकारचे TV set देखील आहेत. हे देखील 28 टक्क्यांवरनं हे जवळपास 18 टक्क्यांवरती येऊ शकतील. त्यामुळं त्याच्यामध्ये जवळपास 10 टक्क्यांचा दिलासा हा खरेदीदारांना म्हणजे आपल्यासारख्या प्रत्यक्ष खरेदीदारांना मिळणार आहे. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पंतप्रधान मोदी यांनी दिवाळी गिफ्ट असं म्हटलेलं आहे, पण बाजारपेठेमधली जर उलाढाल वाढवायची असेल तर याबाबतचा निर्णय हा तातडीनं घेणं गरजेचं आहे. दिवाळीत जर निर्णय घेणार असेल आणि दिवाळीत जर हा निर्णय होणार असेल तर अनेक लोक खरेदी ही दिवाळीनंतरच खरेदी करणं पसंत करतील. त्यामुळं खरेदीचा ओघ जर वाढवायचा असेल तर पुढच्याच सप्टेंबर महिन्यामध्येच ही कर सुधारणा अस्तित्वात येईल असं देखील बोललं जात आहे. ही GST council आहे ज्याच्यामध्ये केंद्र सरकार, सर्व राज्य यांचे प्रतिनिधी असतात, सर्व राज्यांचे अर्थमंत्री याच्यामध्ये असतात. या GST काउन्सिलची मीटिंग ही पुढच्या महिन्यात होणार आहे आणि त्या GST काउन्सिलमध्ये एकदा जर ठरलं सर्वानुमते किंवा एकट्या केंद्र सरकारला याच्यामध्ये 51 टक्क्यांचा मतांचा अधिकार आहे, म्हणजे अगदी केंद्र सरकारनं जरी ठरवलं तरी या GST सुधारणा या मंजूर होऊ शकतात. काही राज्य विरोध करू शकतात की आम्हाला एवढा मोठा महसुली तोटा होऊ शकतो, आमच्या योजनांवरती याचं ताण येऊ शकतो. तर त्याहीपेक्षा सध्या जी बाजारपेठेमध्ये थोडीशी सुस्ताई आलेली आहे ती जर तातडीने घालवायची असेल तर या GST रेटशिवाय पर्याय नव्हता. हे सरकारच्या उशिरा का होईना लक्षात आलेलं आहे. त्यामुळे या दिवाळी गिफ्टची आपण सप्टेंबरमध्ये नक्की वाट पाहूया. तुम्हाला काय वाटतं, सरकारचा निर्णय योग्य आहे का, की आणखीन काय सरकारनं करायला हवं हे सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.